विरोधी पक्षाला दुसरं कुठलं काम आहे का आता? खोटं बोलायचं, रेटून बोलायचं. अरे बाबा, आता काल काल आम्ही सेमी कंडक्टर, नीट खाली धरा, सेमी कंडक्टरचं काल माप्यामध्ये चिप्सचं आपण उद्घाटन केलं. सेमी कंडक्टरचे अजून ऐंशी चौऱ्याऐंशी कोटीचं आणखी आपण एम ओ you sign करतोय. आज जवळपास आपल्या दोन वर्षाच्या कारकिर्दीमध्ये पाच लाख कोटींचं दावोसमध्ये आपण एम ओ you sign केले आणि त्यातले एक्झिक्युशन सुरू आहे. त्याचबरोबर स्टील इंडस्ट्रीमध्ये, सोलरमध्ये, आपल्या सेमी कंडक्टरमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर इन्व्हेस्टमेंट येते आहे. इलेक्ट्रिक व्हेकलमध्ये इन्व्हेस्टमेंट येते, ऑटोमोबाईल इंडस्ट्री आपल्याकडे येते आहे. मोठ्या कंपन्या ज्या आहेत त्या नामांकित कंपन्या आपल्याकडे येत आहेत. त्यामुळे हे सगळं दिशाभूल करण्याचं काम, खोटं नरेटिव्ह पसरवण्याचं काम या ठिकाणी विरोधी पक्ष करतोय. खरं म्हणजे आपल्या राज्याची बदनामी करणं एकमेव उद्योग त्यांचा सुरू आहे. खरं म्हणजे चांगल्या कामाचं एकीकडे जे इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट झाले, आज मुंबईतले कोस्टल असेल, अटल सेतू असेल, मेट्रो असेल, कारशेड असेल, हा नागपूर मुंबई हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे मार्ग असेल, पुण्यातलं मुंबईचं पुणे मिसिंग लिंक असेल, असे अनेक प्रकल्प, मेट्रो आहे, पुण्याची मेट्रो, नागपूर मेट्रो, नाशिक मेट्रो, हे सगळी कामं जी आहेत, आज ठाणे आणि पुण्याचं मेट्रो सेंट गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने मोदी साहेबांनी त्याला मान्यता दिली. वंदे भारत किती ट्रेन सुरू झाल्या, हे सगळं पॉझिटिव्ह जे आहे राज्यासाठी. असं असताना एकमेव उद्योग त्यांचा की खोटं बोलून लोकांची दिशाभूल करायची. पण एकदा लोकसभेत त्यांनी फेक नरेटिव्ह पसरवून लोकांची खोटी खोटं बोलून मतं घेतलेली आहेत, पण आता लोक त्यांच्या अफवांना बळी पडणार नाहीत, कारण त्यांची नियत आता कळलेली आहे. या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये कोण कोर्टात गेलंय? तुमचं नागपूरचा कोण आहे?
अनिल वडपल्लीवार.
पल्लेरी, हा वडपल्लीवार कोणाचा माणूस आहे?
अनिल वडपल्लीवार.
काल सुनील केदार काँग्रेसचे आमदार काय म्हणाले, आम्ही सरकारमध्ये आल्यावर लाडकी बहीण बंद करू म्हणून. हे सगळे बदनाम, म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला बदनाम करून ते कोर्टात जाणं, कोर्टाने त्यांना फटकारलंय मुंबईच्या हायकोर्टाने. आणि म्हणून या योजना एकीकडे डेव्हलपमेंट एकीकडे योजना आम्ही करतोय, त्यामुळे हे यांच्यावर कोणी लोक विश्वास ठेवणार नाही. उद्योग इतक्या वर्षामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर आज उद्योग आज येत आहेत आपल्याकडे. वाढवणचा पोर्ट आपल्याकडे येतोय शहात्तर हजार कोटीचा, त्याचं भूमिपूजन झालं आणि पूर्ण ही इकॉनॉमी सगळी चेंज होती आहे. आणि म्हणूनच त्यांच्या पोटात दुखतंय, त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, म्हणून दिशाभूल करतायत. पण जनता त्यांना माफ करणार नाही. विदेशात जाऊन आपल्या देशाची बदनामी करतात.
आरक्षण रद्द करणार म्हणून जे आतापर्यंत काँग्रेसने त्यांच्या नेहरूंपासून अनेक लोकांनी म्हटलं रिझर्वेशन रद्द करणार, संविधान ज्या बाबासाहेबांनी रिझर्वेशन दिलं, घटना लिहिली, त्या आरक्षणावर बोलण्याचा अधिकार काय? आणि हे जे तीनशे सत्तर कलम हटवण्याची बात करतात, आज काश्मीर हे आपलं नंदनवन आहे. काश्मीरमधले तीनशे सत्तर कलम हटवल्यामुळे आज त्या ठिकाणी कोणी जाऊ शकतो, कोणी तिकडे फिरू शकतो, कोणी तिकडे व्यवसाय करू शकतो. तीनशे सत्तर कलम हटवून काय करणार तुम्ही? परत बॉम्बस्फोट घडवणार? मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये बॉम्बस्फोट घडवणार? त्यांच्या जे तीनशे सत्तर कलम हटवणाऱ्यांच्या गळ्यात गळे कोण घालतो, कोण त्यांच्यासोबत आहे? आणि म्हणून या ठिकाणी जे दहशतवाद परत आणण्याचं हे बॉम्बस्फोट जे घडवण्याचं पाकिस्ताननी दहशतवाद्यांनी काम केलं, आज तीनशे सत्तरमुळे आज आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली गृहमंत्री अमित शाह साहेबांनी तीनशे सत्तर कलम हटवलं. आज देशामध्ये सगळ्यांमध्ये आनंद आहे, परंतु हे सगळे जे काय उद्योग करतायत याचा मी निषेध करतो. जनता सबक सिखाएगी.
राहुल गांधी राहुल गांधी राहुल गांधी ने जिस तरह से आरक्षण
राहुल राहुल गांधी जी ये विदेश में जाते हैं और तब अपने देश के खिलाफ में बोलते हैं. देश में रहते हुए तब कुछ बोलते नहीं, विदेश में जाके अपने देश की बदनामी करना क्या उचित है? एक बड़े नेता, विपक्ष के नेता देश की बदनामी हर समय वहां जाके करते हैं. अब बोलते हैं हम आरक्षण हटाएंगे. जो डॉक्टर बाबा साहेब आम्बेडकर जी ने, संविधान ने जो आरक्षण दिया है उसको हटाने का अधिकार है क्या उनको? और इसीलिए ये जो आंदोलन चल रहे हैं सब कांग्रेस वाले कर रहे हैं, वो तो उनके घर के सामने करना चाहिए, क्योंकि आरक्षण हटाने की बात राहुल गांधी जी कर रहे हैं और इसलिए ये निंदाजनक है. इसलिए मैं इतना ही कहूँगा, आरक्षण कोई हटा नहीं सकता है, ये संविधान कोई बदल नहीं सकता है. और आने वाले समय में अब सब समझदार हो चुके हैं. लोकसभा में एक बार तो फंसा है, दोबारा नहीं फंसेंगे. और महाराष्ट्र में जो डेवलपमेंट के प्रोजेक्ट शुरू है, मैं बताऊंगा आपको कि समृद्धि है, अटल सेतु है, ये कोस्टल हाईवे है, मेट्रो है, ये सब जो है. और एक तरफ स्कीम योजना है, मुख्यमंत्री लाडली बहना योजना, युवा प्रश्न, इससे डरे हुए हैं. और इसलिए लोग समझदार है और आने वाले विधानसभा के चुनाव में महायुति सरकार जो है मजबूती के साथ फिर आएगी और लोगों की सेवा करेगी.
सर,
तिसऱ्या आघाडीची स्थापना झाली आहे.
कडू संभाजीराजे.
जनता सबक सिखाएगी.
राहुल गांधी राहुल गांधी राहुल गांधी
राहुल राहुल गांधी जी ये विदेश में जाते हैं और तब अपने देश के खिलाफ में बोलते हैं. देश में रहते हुए तब कुछ बोलते नहीं, विदेश में जाके अपने देश की बदनामी करना क्या उचित है? एक बड़े नेता, विपक्ष के नेता देश की बदनामी हर समय वहाँ जाके करते हैं. अब बोलते हैं हम आरक्षण हटाएंगे. जो डॉक्टर बाबा साहेब आम्बेडकर जी ने, संविधान ने जो आरक्षण दिया है उसको हटाने का अधिकार है क्या उनको? और इसीलिए ये जो आंदोलन चल रहे हैं सब कांग्रेस वाले कर रहे हैं, वो तो उनके घर के सामने करना चाहिए, क्योंकि आरक्षण हटाने की बात राहुल गांधी जी कर रहे हैं और इसलिए ये निंदाजनक है. इसलिए मैं इतना ही कहूँगा, आरक्षण कोई हटा नहीं सकता है, ये संविधान कोई बदल नहीं सकता है. और आने वाले समय में अब सब समझदार हो चुके हैं. लोकसभा में एक बार तो फंसा है, दोबारा नहीं फंसेंगे. और महाराष्ट्र में जो डेवलपमेंट के प्रोजेक्ट शुरू है, मैं बताऊंगा आपको कि समृद्धि है, अटल सेतु है, ये कोस्टल हाईवे है, मेट्रो है, ये सब जो है. और एक तरफ स्कीम योजना है, मुख्यमंत्री लाडली बहना योजना, युवा प्रशिक्षण, इससे डरे हुए हैं और इसलिए लोग समझदार है और आने वाले विधानसभा के चुनाव में महायुति सरकार जो है मजबूती के साथ फिर आएगी और लोगों की सेवा करेगी.